आणि सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, पुण्यातील सिंहगड इन्स्टिट्यूटमध्ये वातावरण चिघळलंय. पतित पावन संघटनेकडून तोडफोड करण्यात आलेली आहे. कर्मचारी मनोज भगत यांची 11 महिने पगार न मिळाल्यानं आत्महत्या. तर गेल्या काही दिवसांपासून सिंहगड इन्स्टिट्यूट वादाच्या भोवऱ्यात आहे. सिंहगड इन्स्टिट्यूटच्या नवलेंवर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी आता जोर धरू लागलेली आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, पुण्यातील सिंहगड इन्स्टिट्यूटमध्ये वातावरण चिघळलंय. पतित पावन संघटनेकडून तोडफोड करण्यात आलेली आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, पतित पावन संघटनेकडून तोडफोड करण्यात आलेली आहे, त्याचबरोबर पुण्यातील सिंहगड इन्स्टिट्यूटमध्ये आता वातावरण चिघळल्यासारखं दृश्य आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, अगदी बरोबर आहे. खरं तर सिंहगड इन्स्टिट्यूट मागील काही वर्षांपासून सातत्याने वादाच्या भोवऱ्यात अडकतं आणि इतकंच नाही तर कर्मचाऱ्यांचे पगार थकवलेले आहेत, महापालिकेची कोट्यवधी रुपयांची थकबाकी आहे.
जी जी
त्यामुळे दिवाळा या इन्स्टिट्यूटचा निघाला असतानाच एक कर्मचारी मनोज भगत नावाचे, ज्यांना सुमारे साधारणतः वर्ष दीड वर्षापासून पगार जो आहे तो झालेला नव्हता. त्यांचे घरी आई वडील आजारी होते. त्यांनी वारंवार तिथल्या मंडळाला सांगितलं होतं की मला थोडे तरी पैशांची गरज आहे, तुम्ही मला पैसे द्या, परंतु त्यांनी पैसे देण्यास नकार दिलेला होता.
जी
शेवटी त्यांनी कंटाळून काल व्हिडिओ कॉल करून जे आहे ती आत्महत्या केलेली होती आणि त्यानंतर हे सगळे पतित पावनचे कार्यकर्ते जे आहेत ते कमालीचे आक्रमक होऊन या सिंहगड इन्स्टिट्यूटवर धडकलेले पाहायला मिळत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोलिसांनी या प्रशासनाच्या विरोधात, या मंडळांच्या विरोधामध्ये किंवा स्वतः नवलेंवरती गुन्हा जो आहे तो कुठल्याही प्रकारचा दाखल केला नसल्यामुळे आणखीन आक्रमकता या सगळ्या आंदोलकांनी दाखवली आणि काहीशा प्रमाणामध्ये तोडफोड पतित पावनच्या कार्यकर्त्यांनी जी आहे ती इन्स्टिट्यूटमध्ये केलेली पाहायला मिळते.
जी जी
त्यामुळे तिथलं वातावरण जे आहे ते काहीशा प्रमाणामध्ये चिघळल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय.
जी धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
मागील काही दिवसांपासून या ना त्या कारणाने पुण्यातील सिंहगड इन्स्टिट्यूट सातत्याने वादाच्या भोवऱ्यात अडकलेली आहे आणि आता पतित पावनने मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन जे आहे ते इन्स्टिट्यूटमध्ये केलंय. अगदी तोडफोड देखील या प्रमाणामध्ये केल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते. अगदी दगड मारून काचेची तोडफोड करण्यात आली आणि याचं कारण आहे की याच इन्स्टिट्यूटमध्ये कर्मचारी असणारे मनोज भगत यांनी काही तासांपूर्वी 48 तासांपूर्वी जे आहे ते 11 महिने पगार मिळाला नाही म्हणून आत्महत्या केलेली आहे. नेमकं काय झालं होतं मनोज भगत यांच्या बाबतीमध्ये, इन्स्टिट्यूटने काय काळजी नाही घेतली, 11 महिने पगार देखील झाला नव्हता अशी माहिती मिळते.
महिन्याचा पगार हा कुठल्याही कामगारांना देण्यात आलेला नाही. वेळोवेळी त्यांची मानसिकता बंद करण्याचं काम, त्यांना दादागिरी करण्याचं काम, कामावरून काढण्याचं काम, परत तुमची ह्या जागेवरून तिकडे बदली करण्याचं काम, असं टॉर्चर या संस्थेतून करण्यात आलं होतं. त्या मनोज भगत ह्याचे आई आणि वडील हे 70-80 वर्षाचे आहेत. त्यांना औषध उपचारासाठी पैशाची फार गरज असते, पण त्यांनी 10 वेळा पत्र देऊनसुद्धा कुठल्याही प्रकारे त्याला एक महिन्याचा सुद्धा पगार हा देण्यात आलेला नाही.
उलटं त्याला आत्महत्या करण्यासाठी यांनी प्रवृत्त केलं. आमचं असं म्हणणं आहे की याच्यावरती नवले सरांवरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि या संस्थेवरती राज्य सरकारने लवकरात लवकर प्रशासक नेमावं.
सातत्याने हे इन्स्टिट्यूट वादाच्या भोवऱ्यात आहे. बरं, कित्येक कोटी रुपयांचं त्यांनी कर देखील महापालिकेला भरलं नाही.
अहो, नंतर महापालिकेने कारवाई केल्यानंतर तिथं कर भरतात ते आणि गरीब कामगारांचा पगार करू शकत नाही.
त्यावेळी पण
आज लाईव्ह व्हिडिओ कॉल केला इथल्या कर्मचाऱ्यांना त्यांनी आणि फाशी घेतली. व्हिडिओ कॉल चालू असताना फाशी घेतली त्या मनोज भगतनी.
शासनाच्या कडून किंवा या मंडळाकडून, जे मंडळ या इन्स्टिट्यूटवरती आहे त्या मंडळाकडून काय सगळी मदत भगत कुटुंबियांना केली जाते हे पाहणं महत्त्वाचं असेल. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.